काँग्रेस कार्यालयाच्या काही अंतरावर बॅरिकेडिंग करून मोर्चा अडवलेला आहे भाजप मोर्चा. शांततेत.
गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है, राहुल गांधी चोर है,
राहुल गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
सोनिया गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
गली गली में शोर है,
राहुल गांधी चोर है,
राहुल गांधी चोर है,
चोर है, चोर है,
गली गली में शोर है,
राहुल गांधी चोर है। जय श्री राम। अरे राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है। अरे गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है। गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है। गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद।
मागील काही दिवसात आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये भाजप विरोधात
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता युवा मोर्चाचा।
राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है। गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है, चोर है भाई चोर है,
राहुल गांधी चोर है।
कांग्रेस पार्टी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
राहुल गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम।
भारतीय जनता पार्टीचा.
कार्यकर्त्यांना जे आहे ते अडवण्यात आलेलं आहे की बॅरिकेड तोडण्याचा प्रयत्न जो आहे तो आंदोलकांच्या वतीनं केला जात आहे. आपण बघू शकतो राहुल
गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है, चोर है भाई चोर है, राहुल गांधी चोर है। कांग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे राहुल गांधी चोर है।
दादा, काय सांगणार? भाजप नेते कोण राहुल गांधी यांची तीर्थयात्रा काढली, काय सांगणार?
हे यांच्या म्हणजे बोंबा मारायचा, जे बोंबा या मारून राहिलेले आहे, राज्यात सरकार यांची, भारतात सरकार यांची, यांनी डायरेक्ट अटक करावं. आणि येऊन राहिले मोर्चा घेऊन ते काँग्रेस भवनवर, जे पूर्व माहिती न देता चोर पायांनी ते इथे येऊन राहिले. कलेक्टर ऑफिसचा सरकार तुमच्या, तुम्ही अटक करा ना. हे काय तमाशे करून राहिले? म्हणजे त्यांच्या सत्तेत तेच तमाशे करून राहिले, तेच मागणी मागून राहिले अटकची आणि इथं येऊन करायची. त्यांनी हेच जर पूर्वसूचना आम्हाला आधी दिली असती तर आम्ही याच्यापेक्षा त्यांच्या तयारीत राहिलो असतो. आणि त्यांना आता पण आम्ही तयारीत आहे. गेल्या 15 ते 20 मिनिटात आधी आम्हाला माहीत पडलं की भाजप मोर्चाचे असे असे लोक इथे येऊन राहिले. प्रेसवाल्यांनी पण त्यांना विचारायला पाहिजे, तुमची सरकार असल्यानंतर राहुल गांधींवरती तुम्ही जे प्रश्न उचलून राहिले, जे गुन्हे दाखल करायचा विषय करून राहिले, तुम्ही अटक करा. तुम्ही तर काँग्रेस भवनवरती येऊन तमाशे का करू राहिले? येतही असाल तर आम्ही त्यांच्यासाठी तयार आहे.
गेलेला आहे. ज्या यंग इंडियानी AJL नावाच्या कंपनीला टेकओव्हर केलेली आहे, जी AJL 1938 मध्ये स्थापन झालेली होती, त्या AJL कंपनीला केवळ 50 लाख रुपयामध्ये, ज्याची स्वतःची AJL ची प्रॉपर्टी 2000 कोटीपेक्षा जास्त देशामध्ये आहे, त्याला केवळ आणि केवळ 50 लाख रुपयामध्ये यंग इंडियानी टेकओव्हर केलेला आहे. या यंग इंडियाचे 76% शेअर्स हे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या नावावर आहे. उर्वरित 24% शेअर्स मोतीलाल वोरा आणि अन्य काँग्रेस नेत्यांच्या नावावर आहे. त्यामुळे काँग्रेस नेते याच्यामध्ये सरळ सरळ दोषी आहे. या दोषी नेत्यांना, या काँग्रेसच्या दोषी घोटाळेखोरांना लवकरात लवकर या देशातल्या कायद्यानुसार शिक्षा व्हावी अशी मागणी या ठिकाणी आज अनुप मोरेजी, जे युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी अमरावतीमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत.
त्यांच्याशी आमची चर्चा करण्याची तयारी आहे की भ्रष्टाचार कोणी केला, जर तुम्हाला अटक करायची आहे तर अदानी, अंबानी, ललित मोदी सगळे जे देश सोडून जे गेले मोदीच्या सरकारमध्ये, त्यांना मोदींनी अटक का बरं केली नाही, ते सुद्धा आम्ही त्यांची चर्चा करायला तयार आहे किंवा त्यांचं आम्ही स्वागत सुद्धा करायला तयार आहे.
राहुल गांधी यांची प्रतिकात्मक त्यांनी वरती सुद्धा काढलेली आहे. आंदोलन काँग्रेसचं या ठिकाणी आंदोलन.
नक्कीच बघा, आता त्यांनी आता काँग्रेस राहुल गांधींची अर्थी काढली, ते आता आम्हाला तुमच्याकडून कळलं. आम्ही सुद्धा यावर आंदोलन निश्चित निश्चित करणार आहे. मात्र मी तुम्हाला परत ते सांगतो की सगळी स्वतः सत्ता त्यांच्याकडे, सगळ्या चौकशी करणाऱ्या संस्था त्यांच्याकडे, आणि हा उगाच म्हणजे जे आपण म्हणतो चोराच्या उलट्या बोंबा, तसा यांचा प्रकार सुरू आहे. राहुलजींना जेव्हा जेव्हा त्यांना राहुलजींची भीती वाटते, त्यांच्या पायाखाली जमीन सरकते, तेव्हा ते ईडी, सीबीआय असे या प्रकरण समोर करतात आणि फक्त जनतेचं एक लक्ष भटकवण्यासाठी हे ते नेहमी प्रकार करतात.
नॅशनल हेरल्ड या प्रकरणामध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना दोषी मानलं गेलेलं आहे आणि हे सगळा घोटाळा एवढा मोठा की 2000 कोटीचा कॉर्पोरेट घोटाळा केल्यानंतर हे काँग्रेस पक्षाचे नेते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते Maharashtra भर, भारतभर असा मेसेज देत आहे की आम्ही निर्दोष आहे आणि आमच्यावर ही सूडबुद्धीने कारवाई केली जात आहे. असं खोटारडेपणाचा पक्ष आणि खोटारडे हे नेते हे खोटे कसे आहेत हे सांगण्यासाठी Maharashtra भर युवा मोर्चा आंदोलन करत आहे. त्यांच्या कार्यालयावर जाऊन आम्ही हे दाखवून देत आहोत समाजाला, आपल्या नागरिकांना की काँग्रेस पक्षाचे घोटाळेखोर दोन्ही नेते हे कसे चोर आहेत आणि हा जो फेक नेरेटिव्ह काँग्रेस पक्षाचे नेते तयार करत आहेत की आमच्यावर सूडबुद्धीने कारवाई केली जाते, याचे पुरावे आज मिळालेले आहेत. त्यामुळे हे कारवाई सूडबुद्धी नाही तर ही लोकशाही मार्गाने कायद्याने आम्ही कारवाई करत आहोत. हे आज आम्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी, Maharashtra युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, अमरावती युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, आम्ही हे प्रत्येक ठिकाणी जाऊन हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवत आहे.